आहे, छगन भुजबळांना धमकीचं पत्र आलंय काल. त्याच्यामध्ये असं म्हटलं की काही लोक तुम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करतायत, तुम्ही सावध राहा, अशा स्वरूपाचं पत्र दिले. हे पत्र दिल्यानंतर काही लोक त्यांना संरक्षणाची मागणी करतायत. काय असू शकतं हा सगळा प्रकार?
मग द्या ना महाराष्ट्रातले सगळेच पोलीस त्याला, कपडे घाला त्याला पोलिसांचे. भंगार विचारायचं त्याला कोण मारेन कशाला? हो कोणी आपलं म्हातारा माणूस आहे, म्हाताऱ्या माणसाला कशाला कोण मारेल? तेवढे संस्कार आहेत महाराष्ट्रातल्या लोकांवरती, कोणीच धमकी देऊन देऊ शकत नाही त्याला कोणत्याच जाती धर्माचा. त्या म्हाताऱ्या माणसाची माया करणं संस्कार आहेत महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रावर. तर म्हाताऱ्याला काय मारते तू आता तो या असाच जाणार आहे ते टेन्शन टेन्शन टुपकून एखादी रच्ची जाईन, कोण मारेन त्याला उगं कशाला? ते काय लय शहाणं आहे का ते? अरे आम्ही भेट नाही तसं तुझ्यासारखं सांगत नाहीत. त्याच्यात कार्यकर्त्याला सांगतो संरक्षण लावायला सांगा, मला अमकं सांगा, मला भेव आहे. आम्हाला भेव असून सांगत नाहीत. आम्हाला सात वेळेस असंच घडलेलं आहे, तरी आम्ही सांगितलं ना सरकारला. काल त्या सा साल्हेर किल्ल्यावर सुद्धा काय आहे आम्हाला माहित होतं ना, आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला, आम्ही सांगितलं का संरक्षण लाव का काही घातपाताचा प्रकार होता. ते असलं तुझ्यासारखं भंगार चाळे नाही करत आम्ही, आम्ही खेटतो त्याला.
तो काय प्रकार घडला होता?
काय घडलं?